600च्या 600 कामगार प्रहार जनशक्ती पक्षाचे सभासद होणार आहेत. आम्हाला फक्त फायदा एवढाच आहे, आम्ही कुणाकडून एक रुपया घेतला नाही किंवा कुणाकडून कुणाचा चहाही पित नाही. प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून यांना न्याय मिळाला आणि तुम्ही कामगारांना विचारू शकता, कामगारांची एखाद्याची बाईट घेऊ शकता.
सोलापुरामध्ये अनेक कामगार संघटना आहेत, प्रत्येक कामगार संघटनेची काय ना काय फी असते, मग तुम्ही का फी घेत नाही?
बच्चूभाऊंचे आदेश आहेत, निष्ठावंत कार्यकर्ते असतील, आम्ही निष्ठावंत आहे. जे कोणी सभासद करायचे असतील ते त्यांचं काम, प्रथमतः त्यांचं काम करायचं, नंतर त्यांना सभासद करून घ्यायचं, या बेसवरच आहे. आम्ही त्यांचं पहिल्यांदा काम केलेलं आहे, मग त्यांना म्हटलेलं आहे सभासद व्हा. फक्त एक प्रहार जनशक्ती पक्षाचा बॅनर लावायचा आणि संबंधित जे काय असतील सभासद ते एक रुपया सुद्धा न घेता शून्य पैशावर सभासद व्हायचं. हे बच्चूभाऊंचं सांगणं आहे आम्हाला आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही पुढे जात आहे.
आता हे पगार आता आपल्याला किती देतो आदेश दिले त्यांनी?
12,500 कामगारांना, बरोबर आहे ना, आणि 11,500 लेबरना आणि 4 दिवस सुट्टी. मेन यांना सुट्टी नव्हती, 4 दिवस सुट्टी आणि जास्त काय यांना नियमावली लागणार नाही, जास्त काय यांच्यावर म्हणजे सोपस्कार करणार नाही, जे काय आहे ते व्यवस्थितरित्या पार पडेल.
महिन्यातून 4 दिवस.
नमस्कार, अजित कुलकर्णी, प्रहार जनशक्ती पक्ष सोलापूर. घंटागाड्यांचा प्रश्न फार मोठ्या प्रमाणावर ऐरणीवर होता. कचऱ्याचे मोठमोठे ढीग लागलेले आहेत 2-3 दिवसापासून. 5 नंबर 6 नंबर असे काही झोन आंदोलन चालू होतं. त्यांच्या किमान वेतनाचा प्रश्न होता. किमान वेतन मिळत नव्हतं, त्यांना ESI नव्हता, कुठल्याही पद्धतीचा त्यांना फंड कट होत नव्हता, त्यांना वेळेवर सुट्ट्या मिळत नव्हत्या आणि त्यांना पगार सुद्धा 7 आणि 8 हजार रुपये होता. काल संबंधित काही लोकांनी मला कॉन्टॅक्ट केला असता मी त्यांना सांगितलं, जाऊन तिथं बघितले, अशी परिस्थिती झालेली आहे, कचरा अस्ताव्यस्त पडलेला आहे. असं असताना आज त्यांनी सकाळी इथं उपोषणाला बसलेले होते. फोन आल्यानंतर लगेच प्रहार जनशक्ती पक्षाची टीम येऊन इथं सविस्तर पाहिलं असता जो काही प्रश्न आहे संबंधित कॉन्ट्रॅक्टरच्या कानावर घातला, संबंधित अधिकाऱ्याच्या कानावर घातला. त्यांना किमान वेतन 12,500 ड्रायव्हरना आणि जे काही लेबर आहेत त्यांना 11,500 असं देतो म्हणून त्यांनी लेखी पत्र दिलेलं आहे कॉन्ट्रॅक्टरच्या सहीनिशी. आणि संबंधित गोष्ट जी आहे, कामगार असो किंवा कचरा गोळा करणारे लोक असतील, घंटागाड्याचे, हा फार मोठा आणि हा एक समाजातील महत्वाचा घटक आहे. जर एखाद्या वेळेस आपल्या घरात कचरा साठला तर आपल्याला सहन होत नाही, पण हे कचऱ्याच्या गाडीवर काम करणारे लोक किती बेकार परिस्थितीत काम करतायत, या सगळ्या गोष्टी त्यांच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर त्यांनी संबंधितांना आम्हाला पत्र दिलं आणि जे काही आहे किमान वेतन देतो असं त्यांनी सांगितलेलं आहे. तरी या कामगारांच्या वतीने मी या गोष्टीचं लीड केलं, प्रहार जनशक्ती पक्षाने लीड केलं आणि प्रहार जनशक्ती पक्षाला यश आलं. तरी या कामगारांचं खरंच तुम्ही खरंच चांगलं काम करता. कचरा वेचणं म्हणजे फार मोठं किंवा एक समाजाचा एक वेगळा घटक आहे, अशा पद्धतीत तुम्ही काम करता. तुमचंही मी या माध्यमातून अभिनंदन करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी अजित कुलकर्णी, प्रहार जनशक्ती पक्ष शहराध्यक्ष, सोलापूर. कचरा उचलणारे असतील, कचऱ्याच्या गाडीवर ड्रायव्हर असतील, कचरा ह्याच्यामध्ये लेबर असतील, यांचा प्रश्न फार मोठा घटक आहे. फार प्रश्न ऐरणीवर होता. काल त्यांनी मला फोन केल्यानंतर, कट करा जरा हे.
नमस्कार, माझं नाव विशाल हनुमान नागटिळक आहे. आम्ही कमीत कमी 8-10 वर्षापासून या क्षेत्रामध्ये काम करतोय. तर असं सध्याला अशी परिस्थिती की गेल्या 2 महिन्यापूर्वी पगारसाठी संप केला होता. त्याचं त्यांनी किमान वेतन देतो म्हणले होते. मग ते 2 महिने होऊन पण आम्हाला किमान वेतन मिळालं नाही. त्याच्याबद्दल जाब विचारण्यासाठी आम्ही गेलो असता आम्हाला ठेकेदाराने दमदाटी केली. मग त्यासाठी आम्ही घाबरून आम्ही प्रहार जनशक्ती या संघटनेचे सोलापूर अध्यक्ष अजित भाऊ यांना कॉल करून याबद्दल माहिती दिली. त्यांच्यामुळे आमच्या सर्व घंटागाडी कर्मचाऱ्यांचा प्रश्न मार्गी लागलाय. त्याबद्दल मी त्यांचं पहिल्यांदा अभिनंदन करतो आणि धन्यवाद मानतो की त्यांच्यामुळे आमचे जे प्रश्न होते ते मार्गी लागलेले आहेत. आणि सध्याला उद्यापासून घंटागाडी सकाळी कामाला जातील याची काम जाईल याची हे केलं त्यांनी, ग्वाही देतो.
पूर्वी घंटागाडीचा घंटा होता, पण घंटा वाजवत येत होती गाड्या. आता घंटागाडीचं नाव तर आहे घंटागाडी, पण घंटे गेले कुठं?
सर, ते घंटे नाही तर स्पीकर लावलेले आहेत त्याला. मग ते काही ठीक आहे, काही गाडीला नसतील तर त्यांनी त्यांचा प्रश्न आहे ते की द्यायचं ना द्यायचं, प्रशासनाचा प्रश्न आहे किंवा ठेकेदारचा प्रश्न आहे तो.
आपण परिवर्तन करायला पाहिजे, आता नाव चेंज करायला पाहिजे. घंटागाडी का म्हणावं?
ते आता त्यांचाच प्रश्न आहे सर, त्यात आम्ही काय काय सांगू शकता त्याच्यामध्ये.
ठीक.